तुमचं स्वागत आहे एका अशा प्रवासात जिथे इनोव्हेशनला संधी मिळते. गेल्या अठ्ठावीस वर्षांपासून जी टेक जैन एक्स एज्युकेशन ने विद्यार्थ्यांना व्यावहारिक कौशल्य आणि उद्योग संबंधित ज्ञानाने सक्षम केलंय. चारशेहून अधिक कोर्सेस, तीस पेक्षा जास्त आंतरराष्ट्रीय प्रमाणपत्र आणि नोकरीच्या सहाय्यासह आमच्याकडे I T, digital marketing, animation and graphics असे असंख्य courses, data science with A I, data visualization and analysis यामध्ये प्रावीण्य मिळवा. आमचा full stack web development program किंवा आमचं अकाउंट अँड टॅक्सेशन ट्रेनिंग करा आणि राहा कॉम्पिटिशनच्या एक पाऊल पुढे. Join our legacy of excellence. We make you future ready.
अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत म्हणजे मार्तंड मल्हारी खंडोबा आणि याच खंडेरायाची संगमनेर येथून निघालेली होलम राजाची मानाची पालखी आज संगमनेर येथून आळे या गावामध्ये आले आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता की अतिशय भक्तिमय जल्लोषाचे आणि उत्साहाचे वातावरण इथे तयार झालेले आहे. तसेच ही होलम राजाची पालखी आज आळे या गावातून संपूर्ण मिरवणूक या पालखीची निघणार आहे.
सालाबादप्रमाणे यावर्षी खंडोबाची जी पालखी आहे, आज जो आज वलमाची पालखी असते आपली, त्या ठिकाणी आज वलम वलमासोबत वलमाची आरती, अधिक खालची आळीची खंडोबा देवस्थान ट्रस्टची आरती, त्यानंतर आगरमाळ्याची काठी, या सर्व काठ्या मिळून अंबिका माता मंदिरापासून गावात पूर्ण प्रदक्षिणा करण्यात येणार आहे. त्यानंतर मारुती मंदिरामध्ये सर्वांची सार्वजनिक आरती महाआरती होईल आणि त्यानंतर खंडोबाचं प्रस्थान पुढे जेजुरीकडे मार्गस्थ होईल.
बानू चाल गे चाल गे सारंग्या बागात, बानू चाल गे चाल गे सारंग्या बागात, तेथा उतरले उतरले जेजुरीचे वाणी, तेथा उतरले उतरले जेजुरीचे वाणी, ज्ञानी बळील्या बळील्या भंडाराच्या कोणी, ज्ञान बळील्या बळील्या भंडाराच्या कोणी, नेऊन टाकल्या लोटल्या बानूच्या अंगणी, नेऊन टाकल्या लोटल्या बानूच्या अंगणी, बानू चाल गे चाल गे बानू चाल गे चाल गे सारंग्या बागात, तेथे उतरले उतरले जेजुरीचे वाणी, उतरले उतरले जेजुरीचे वाणी,
उतरले उतरले
यान भरिल्या भरिल्या खाबराच्या गोणी,
भरिल्या भरिल्या खानकाच्या कोणी,
यान भरिल्या भरिल्या खारकाच्या गोणी,
भरिल्या भरिल्या खानकाच्या कोणी,
नेऊन टाकल्या लोटल्या बानूच्या अंगणी,
लोटिल्या लोटिल्या वानुच्या अंगणी,
बानू चाल ग लोटल्या बानूच्या अंगणी,
लोटिल्या लोटिल्या वानुच्या अंगणी,
बानू चाल ग चाल ग सारंग बागाते, बानू चाल ग चाल ग सारंग बाग.
गेले कित्येक वर्षाची परंपरा असणारे आपली होलमरायाची काठी की ज्या काठीला जेजुरी गडावरती मान आहे आणि ही परंपरा गेले कित्येक वर्षापासून आळे संतवाडी कोळवाडी गावामधून या ठिकाणी चालत आलेली आहे. आपल्या आळेगावचं ग्रामदैवत अंबिका माता मंदिरामध्ये पहाटे या काठीचं आगमन होत असतं आणि आगमन झाल्यानंतर बरोबर अकरा वाजता या ठिकाणी अंबिका माता मंदिर आणि आळे संतवाडी कोळवाडी ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी संदीप पाटील कुराडे यांच्या हस्ते आरती होऊन या मिरवणुकीला प्रारंभ होत असतो. होळकर होळकरांची परंपरा असल्यापासून या ज्या मानाची काठी आहे जी होलमरायाची काठी संगमनेर वरून या ठिकाणी निघत असते आणि या ठिकाणी आल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी यात्रा भरत असते. लाखो भाविक खंडोबाचे भक्त या यात्रेच्या निमित्ताने येत असतात आणि तळी भरून खंडोबा खंडोबा रायाचा जागर करून या ठिकाणी आपली मनोकामना आणि नवस पूर्ण करत असतात. या निमित्ताने या यात्रेच्या निमित्ताने कोट्यावधी रुपयाची उलाढाल आळे गावामध्ये होत असते. या यात्रेच्या निमित्ताने पंचक्रोशीतील अनेक भाविक, अनेक खंडोबा भक्त या निमित्ताने या ठिकाणी येत असतात. आळे पंचक्रोशी असेल, आळे फाटा असेल, ओतूर पासून सर्व जुन्या पिढीतील सगळी मंडळी या यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी येत असतात. ज्या भाविकांना जेजुरी गडावरती जाणं शक्य नसतं ते भाविक या ठिकाणी येऊन आपले नवस पूर्ण करत असतात. हे महत्व या ठिकाणी या आळेगावात बरंच गेल्या कित्येक वर्षापासून या ग्रामस्थांनी जोपासलेलं आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, गेल्या कित्येक वर्षापासून आपलं जे ग्रामदैवत अंबिका माता मंदिर आहे त्या ठिकाणी ही पालखी ही काठी येत असते आणि काठी आल्यानंतर सगळे आळे संतवाडी कोळवाडी आणि परिसरातील सर्व भाविक या ठिकाणी तली भरत असतात आणि तली भरल्यानंतर आपले नवस पूर्ण करत असतात. या निमित्ताने भरपूर सगळी मंडळी या या मोठ्या मिरवणुकीमध्ये सहभागी होत असतात. धन्यवाद. आपण सगळे मंडळी, पत्रकार मंडळी, आळे फाटा पोलीस स्टेशनच्या वतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती बंदोबस्त ठेवण्यात आलेला असतो आणि सर्व ही काठीची मिरवणूक सोयीचे आणि सेवेच्या दृष्टिकोनातून आणि व्यवस्थित नियोजन होणे कामी ही सगळी मंडळी प्रयत्न करत असतात. सगळी पत्रकार मंडळी या काठीच्या मिरवणुकीच्या निमित्ताने प्रसिद्धीचं माध्यम म्हणून या ठिकाणी करत असतात. मग अंबिका माता देवस्थानचे सगळी देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त असतील, ज्ञानेश्वर महाराज देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष सर्व विश्वस्त मंडळ असेल, त्याचप्रमाणे आळे गावातून ज्या दोन पालख्या या काठीबरोबर जात असतात जेजुरी गडावरती, त्या त्या काठीमध्ये खंडोबा देवस्थान ट्रस्टची आळे ही एक काठी असते आणि दुसरी आळे गावातीलच गुंजाळमळा आगरमळा येथील जी काठी असते. या तीनही मानाच्या काठ्या गेल्या कित्येक वर्षाची परंपरा असणाऱ्या या काठ्या जेजुरी गडावरती गेल्यानंतर या काठ्यांना मान मिळत असतो. आणि हे सगळे करत असताना मोठ्या भक्तिभावाने सगळे खंडोबा भक्त या ठिकाणी येत असतात. धन्यवाद. येळकोट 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 सदानंदाचा.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.